नमस्कार मित्रांनो, तुमचं इजॅक्युलेशन लवकर होणार नाही, तुमचा स्टॅमिना वाढेल, असे बरेचसे रील मला पण येतात, तुम्हाला पण कदाचित येत असतील. पण माझ्याकडे क्लिनिकमध्ये येणारे 10पैकी 8 पेशंट या जाहिरातांना बळी पडतात आणि त्याच्यामुळं आपलं लैंगिक आयुष्य ते स्वतःच खराब करून टाकतात. आणि या रीलमधून केव्हा केव्हा आपल्या इंटरेस्टिंगचा टॉपिकचा आपण जर पूर्ण रील बघितला तर त्याच्यानंतर आपल्याला 5, 7, 10 रील तेच येत असतात. तर असेच काही काही लोक आपल्या इंस्टावर किंवा फेसबुकवर किंवा यूट्यूबवर येतात आणि स्वतःचेच आपले फॉर्म्युले काही ते बनवतात. तर लोकांना असं वाटत असतं की काहीतरी आपल्याला एक जादुई आपल्याला काहीतरी फॉर्म्युला भेटला पाहिजे, ज्याच्यामुळं माझ्या इंडियामध्ये खूप चांगली ताठरता यायला पाहिजे आणि माझं 1 ते 2 तास इंटरकोर्स चालला पाहिजे, म्हणजे वीर्यपतन लवकर व्हायलाच नाही पाहिजे. असे फॉर्म्युले शोधत शोधत ते या रीलला नक्कीच बळी पडतात. आणि तोच माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही आलात तर ड्युरिंग the counselling मी तुम्हाला नेहमी तुम्हाला काही ना काही पथ्यपाणी सांगत असतो. ते यासाठी सांगत असतो की जेणेकरून तुमचं हार्ट मजबूत जर असेल, तुमची बॉडी जर चांगली असेल तरच तुमचा बेडवर परफॉर्मन्स चांगला होऊ शकतो. उगीच आपले काहीतरी फॉर्म्युले या लोकांचे ऐकायचे आणि ते तसं करत बसायचं, मला वाटतं याच्यामध्ये तुमचा टाईमपास होतो. आणि काही काही लोकं तर असे सांगतात की जर तुम्ही हे फॉर्म्युले करत नसाल तर हे पावडर मागवा, हे च्यवनप्राश मागवा, हे अमकं मागवा, हे टमकं मागवा, असे बरेच तुम्हाला विकण्याचा पण प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, अशा जाहिरातींना किंवा अशा रीलला बळी न पडता आपलं लैंगिक आयुष्य चांगलं, मजबूत आणि बळकट करण्यासाठी हे आपल्याला काही ना काही चांगल्या सवयी लावणं अत्यंत गरजेचं असतं.